रोहितच्या गावचे वडापाव, गरम गरम वडापाव. हे आता एक संपला आहे करतात आहेत, गल टाकला आता त्यांनी जस्ट. हा धरण आहे, म्हणजे हा धरण आहे ह्या साईडला, तिकडे पण समोर दिसतो ना तो पण एक धरण आहे.
एक पार्सल है रे,
हे आपले मोमोज आलेत, हे नॉनव्हेज मोमोज आहेत, खाऊन घेऊया आपण आता नॉनव्हेज मोमोज आहे. कडक लाल झाले एकदम कडक लाल.
तो पॅकेट दे ना.
आता ह्याला आपण एक तास ठेवणार फ्रीजमध्ये मस्त. चिकन बघा, हा बघता आमचा आहे चिकन झाला मस्त, दोन तीन मिनिटामध्ये मस्त भाजून निघेल, मजा येणार आहे एकदम.
चलो अभी होएगा मस्त सडसडीत.
तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आता आपण होतो रोहितच्या ह्यावाल्या घरी आणि इकडनं आता निघालो, फ्रेश वगैरे झालो, जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असाल. आता हा मी सेकंड व्लॉगला सुरुवात करतो आहे. फ्रेश झाल्यावरती मग पुढे अजून काय काय करतो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आता आम्ही लोक आलो बाहेर, बघा इथून बाहेर आलो, हा आपला छोटा रस्ता आहे, इथून आपली गाडी आली आणि हा रोहितचा नवीन घर आहे तो तयार होतो आहे. आणि आता पाठून आला आहे जयू, त्यानंतर आपण गाडी काढूया, थोडा मार्केटमध्ये जायचं आहे, तिकडे पण काम आहे. तर आता आपण बघूया रोहितचं घर कसं बनतं आहे, आतून पण थोडा बघून घेऊया. ये भावा ये, त्या घराचं काम चालू आहे जरा. ही एंट्री, एंट्री नंतर भाऊचा हॉल आहे, हा हॉल, बेडरूम, नंतर हा किचन आहे ना, हा किचन, आणि इकडे काय बेडरूम, आपण टू बी एच के आहे, आपण बेडरूम, हा पाठचा दरवाजा, हा किचन आहे इकडचा, इथे वॉशरूम आणि बाकी काय वॉशिंग मशीन वगैरेसाठी काय पण ठेवायचं असेल ठेवू शकतात. मस्त एकदम. आता जेव्हा पूर्ण तयार होईल तेव्हा बघायला मजा येईल. वरती आता वरती हा स्लॅब म्हणजे वरती टेरेस आहे, हॉल तर मोठा होता, अजून जेव्हा तयार होईल तेव्हा अजून मजा येईल. ही बाहेरची स्पेस आहे. त्यानंतर मग ही सीडी आहे जी वर जाते, वरती टॅरेस बनवणार, एक वर्षासाठी टॅरेस ठेवणार, त्यानंतर मग वरती डबल चढवतील. आता तेव्हा काम चालू आहे ना, तर मी वर जाऊन दाखवलं असतं टॅरेसवरून कसा व्ह्यू भेटतो ते. तर हा होता घर, एवढंसा जागेमध्ये मस्त बांधला आहे भाईनी. तो जो स्टार्टिंगला बघितला तो त्यांचा जुना घर होता आणि हा आता नवीन घर बांधायला घेतला आहे. इथे पार्किंग बिर्किंगला पण जागा चांगली आहे यांच्या गावामध्ये. हा गाव थोडा डेव्हलप झाला, म्हणजे बिल्डिंग एरिया जास्त आहे, पण हे ह्याचा घर जिकडे आहे ना ती वाडी आहे प्रॉपर. बाकी तुम्ही जसे पाठी बघता ते बिल्डिंग वगैरे वगैरे आहेत. आणि एंट्रीला पण तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं असेल तिथे बिल्डिंग आहेत. मग आपण आहे ना पुढे जसं काय होईल ना ह्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर थोडा स्टॉप करूया, जेव्हा निघूया ना तेव्हा चालू करूया व्हिडिओ. आता आम्ही आलो इकडे बाहेर, थोडा काय जेवणार तर आहेत पुढे जाऊन. ए कुत्र्या बघा कसा मागं मागं येतो बघा, मी काय सेट नाही भाई. तर थोडा पण वडापाव खाऊन घेऊया म्हणून आम्ही लोक वडापाव खायला आलो.
पुढे तर जेवायचंच आहे, पण सकाळपासून काहीच नाही खाल्ला ना, मग बोलो थोडा तरी काहीतरी पोटामध्ये जाऊ दे, त्यानंतर मग पुढचा काय प्रोग्राम असेल ते करू. रोहितच्या गावचे वडापाव, गरम गरम वडापाव. हे आता एक संपला आहे, हा अजून बाकीचे इकडे आहेत ते जरा पेट पूजा करून घेऊया आपण आणि खाऊन घेऊया मस्तपैकी वडापाव.
काम हो गया भाई, सेट कर दिया उसने.
नाश्ता करून परत आम्ही लोक निघालो आता. आता तर कसा सीन आहे माहिती आहे, हे सनसेट व्हायला आलं आहे ना, म्हणून आम्ही जास्त कुठे लांब जात नाही. इथे नदी आहे जी सावित्री नदी माहिती असेल, जी कोणता वाला तो बघा, तो सावित्री पूल आहे नदीवरचा, जो नवीन तयार झाला आहे.
सावित्री फुले.
त्या बाजूचा पूल पडलेला, त्यामध्ये जी एस टी वगैरे वाहून गेलेली ना, आपण तिकडे जाता. तर समोर इथे नदी आहे. ॲक्च्युली कसा सीन झाला, इथेच होती नदी ह्याला लागून, पण आता थोडा रोडचा काम चालू आहे ना, म्हणून ही जागा पण थोडी बांधली गेली आहे. मग आम्ही लोकांनी गाडी इकडे लावली आणि इथून मग असा इकडे जाणार. आणि आता आपण आलो आहे नदीजवळ, जी सावित्री नदी आहे. तो बघा तिथे पूल आहे. मी आधी पण इकडे येऊन गेलो खूप टाईम आधी, पण तेव्हा ना मी आहे ना व्लॉगिंग नाही करायचं म्हणून तेव्हा इकडचा काय शूट नाही काढला. बाकी इकडे एकदम मस्त जागा ही पद्धतशीर. ही बघा, ही आहे ती नदी. आता इथे थोडा आपण टाइमपास करूया. काका इथे मासे पकडतात आहेत, गल टाकला आता त्यांनी जस्ट. हा धरण आहे, म्हणजे हा धरण आहे ह्या साईडला, तिकडे पण समोर दिसतो ना तो पण एक धरण आहे. आणि ह्या धरण दोन धरणामध्ये पाणी अडून राहतो. इथे मे महिन्यामध्ये आलं ना तरी मे महिन्यामध्ये पण पाणी भेटतो. आता तर काय चालू, आता ऑलमोस्ट जानेवारी आलाच आहे, अजून तुम्हाला मे महिन्यापर्यंत पर्यंत पण इकडे पाणी बघायला भेटेल. असा मस्त सिनेरिओ इकडचा. सनसेट व्हायला आला जस्ट आता, अजून एका पाच वाजलेत ना, सहा वाजता होऊन झाला सनसेट. म्हणून मी जरा लवकर हे व्हिडिओ चालू केले, कारण की आम्हाला यायला लेट झाला, जसं लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर, म्हणून काय जास्त फिरायला गेलो नाही. जो स्पॉट आहे दुसरा तो उद्या जाणार आहे, मग ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आता आपण इथे आलो आहे खाली नदीजवळ, जो आता मगाशी वरून व्हिडिओ काढली, आता थोडा खाली उतरलो आहे. तर इकडे ना मासे पकडतात. बाबू दाखव मासे दाखव. त्या बाबूने बघा हे एवढे मासे पकडलेत गल टाकून. बघा ह्याच्यानं टाकलेला गल, हे बॉटलला बांधलेला, ह्याच्यामध्ये हा हुक आहे, त्यामध्ये कशाने काय चारा काय लावलेला, पीठ लावलेला, पीठ लावलेला आणि त्या पिठाने त्याने काढला ना.
पीठ.
आणि हा मस्त तिथून पाणी वाहतोय. तिथे पण अजून एक धरण आहे. आता थोडा वेळातच सनसेट पूर्ण होऊन जाईल, हा पूर्ण काळोख होऊन जाईल मग इकडे. आता तुम्ही बघता समोर आहे रोहित, रोहित उर्फ गोट्याच्या गावी आम्ही आलो आहे. आता आम्ही आता नाश्ता घ्यायला आलो. इथे मोमोज आहेत, मोमोज खातोय.
एवढा एवढा का हसतोस?
<laughs> मला आनंद झाला रोहितच्या गावी येऊन. सर्व चेहरे हसरे झालेत एकदम.
आपला गोंडस ब्लॉगर.
इकडचा लोकेशन संपवून आलोय महाड सिटीमध्ये, मेन चौकामध्ये. तिथे आम्ही आता थांबलोय ते मोमोज घ्यायसाठी. हा आमचा व्हेजचा मानकरी, ह्याला मोमोज पाहिजेत. रील शूट करतो, तुम्ही नंतर रील बघा इंस्टाग्रामवरती. आमचा रोहित, ज्याच्या गावी आम्ही आलो, रोहित उर्फ मोरे गोट्या, आमचा सोन्या, आमचा सोनू.
गोट्या गोट्या भाव.
असे आम्ही मोमोजसाठी थांबले, बघूया आपले मोमोज कधी येत आहेत ते. प्रशांत भाऊ पण आहे इकडे, नेव्ही मॅन, हा आमचा रॅपर आहे जय.
ये चलना किधर पार्सल है रे, दो
हे आपले मोमोज आलेत, हे नॉनव्हेज मोमोज आहेत, खाऊन घेऊया आपण आता नॉनव्हेज मोमोज आणि नंतर मग घरी निघूया.
एक पार्सल है कौन सा पार्सल हो? स्टिंग वाला पार्सल करा.
आता आपण आलो आहे चिकन घ्यायला. चिकनच्या शॉपच्याकडे थांबलो आहे, रोहितच्या इकडेच आहे. तीन किलो चिकन घेऊन दोन किलो त्याचा कौल फ्राय करायचा पुढे आपल्याला आणि एक किलो द्यायचा रस्त्याला. चिकन कट करतोय तोपर्यंत आपण बाकीची सामग्री घेऊया.
हाँ परात दे क्या?
ते बघ मागे.
हाँ तो दे ना, परात दे.
आता होतोय आपला चिकन साफ.
ही वो इधर
चिकन दाखव भाऊ, चिकन कौल फ्रायला चिकन घेतलं, कलेजी चिकन मिक्स. नेहमीप्रमाणे शेफ सोनू सावंत. पुढे बघतो तर पाण्याची टंचाई म्हणून आम्ही दोन हंडे भरून आणले. त्या दोन हंड्यांवरती आज रात्र घालवायचे. ते कौल फ्रायसाठी होतं आपला चिकन सज्ज. सोनू साफ करतोय, शेफ सोनू सावंत.
बस हो गया, बहुत है इसमें, बहुत है इसकी माँ की।
तर बघा आपला चिकन होतोय मॅरिनेट, एक number, powered by Sonu Sawant, Prashant Rewale.
और ये हलद डाल थोड़ा सा, बस हो गया फिर काम भारी. हाँ दे, बस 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 बस. वो तेल का थैली फाड़, थोड़ा सा तेल डाल दे बस,
जेवढं बायकोला आम्ही मदत करत नाही तेवढं आम्ही मित्रांना मदत करतोय. हे पण टाक.
थोड़ा सा ना सिर्फ तेल डाल दे बस, हो गया.
बायका कुठे आहेत पण?
भाऊ तुझी बायको कुठे आहे?
नाही जे सांगतोय रे. आयुष्यात आयुष्यात
आईचा बायको नाही,
भाऊची बायको नसले.
आयुष्यात रे.
बायको पळून गेली भाऊची,
पळून गेली पण सोबत आहे.
मला सोडून गेली. लावला धक्का त्यामध्ये आता
टाक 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 टाक, बस.
बास एक नंबर भाई, काय वाटतंय बघ. आता चव सुटली तोंडाला. अरे एक नंबर, लालम लाल
वो अपन ने तंदूरी लाया ना
कलेजी पण ते काय झालं, एक नंबर.
तो पॅकेट दे ना.
आता याला आपण एक तास ठेवणार फ्रीजमध्ये मस्त, म्हणजे आतमध्ये पूर्ण मसाला लागेल. त्याच्या आधी आता आपण जाऊया, बाकीचा
तुला सॉल्ट नको आहे ना?
भाई, संपला संपला.
ऑर्डर जो बाकी तो जेवण घेऊया आपण. चला हे आता झालंय, आता आपण निघूया परत बाजारामध्ये.
सॉल्ट बिल्ट अभी कुछ नहीं, हो गया.
अच्छा, आता आम्ही आलो इथे चायनीजच्या गाडीवरती, म्हणजे इथे एक नंबर चायनीज भेटतो. तर रात्री जेवायला भात वगैरे तर काय आहे नाही, तर मग ते कौल फ्राय करणार आणि त्याच्यानंतर जेवणासाठी मग आपण चायनीज घ्यायला आलो आहे.
आता चायनीज वगैरे आपला घेऊन झाला आणि परत निघालो आम्ही. या दोघांच्या हातामध्ये जशा पिशव्या बघताय तशा दोन थैल्या भरून म्हणजे पॅक करून चायनीज घेतलाय. आणि आता घरी जाऊन पुढे बघाल ते आपला पूर्ण चिकन कौल फ्राय,
एक मीठा कुछ तो थोड़ा सा.
पाण्याच्या बाटल्या <laughs> आपण बाटल्या. आता आम्ही हाय मेडिकलमध्ये, सर्व सामान झाला. आता घरी जाऊन आपला जो चिकन केलाय तो बनवायचा आहे. म्हणजे हास्य बघा, अगदी गोड हास्य बघा.
हे किती आले टोटल आता?
<laughs> हा ते आता आमचे वडारी बघा, वडारी कडक एकदम, विषय खोल आहे. तयारी चालू झाली आपल्या कौल चिकनची. हा इथे आपला होतं आता कौल चिकन रेडी. रेडी म्हणजे आता चूल मांडतोय. त्यानंतर ही लाकडं घेतलेत. तिथे आपला चिकन आहे सर्व. गाडी इकडे आपली आणि ते आता घर तिकडे आपला, तिथून थोडा आतमध्ये वरती आलोय आणि ते कौल चिकन करायचं आता आपल्याला. आता देवी आपण हा कौल चूल तिथे झाले रेडी.
हा, हीच बाजू वरती जास्त वर आहे.
जास्त वर जातोय. एक साईड बरोबर आहे बच्चे, एक साईड वरच पाहिजे. आता आपली लागते आग. आग लावणारे माणसं बघा हे बघा. <laughs> कौल फ्रायसाठी सज्ज. किती वेळामध्ये सक्सेस भेटते बघूया आता आग जळण्यासाठी. प्रयत्न तर पूर्ण आहेत पोरांचे आमच्या. फुटेल बच्ची, तेल टाक, कौल फुटेल.
कौलवरती तेल टाका.
हा बाबा इकडे तेल प्रशांत, कौल होते तेल, तेल टाक नाही बच्ची तो फुटून जाईल, मतलब नाही राहणार.
बाबा बाबा बाबा.
टाक टाक तेल टाक पहिला त्यावर, गरम झालं तर फुटून जाईल.
थोडासा टाक, थोडा टाक.
थोडंच टाकतोय.
हा एकदम थोडा. हा बस बस बस.
तेल टाकायला बच्ची.
इथून ना.
हा तिथून चालू कर, तिथे तेल राहिलं तरी चालेल. हा त्या कौल, हा तिथे तेल राहिलं तरी चालेल.
हा तिथे ब बनेल ना तिकडे एक आत. हा
आता हा पहिला आला पनीर, आपला ह्याचा आयटम आहे, हा व्हेजवाला आहे.
ए भाई वाटत पण नाही पनीर. बोल बोल.
हा सावत्याचा आयटम आहे पनीर. एक साइड पनीर डाल, एक साइड चिकन डाल.
म्हात्रे
डाल पनीर डाल, तेरा हो जाएगा ना फिर एक राउंड.
तेरा एक ही राउंड है वैसे भी.
भाई रिवाइज है किधर सब गिर रहा है.
हाँ चलेगा वो. दिखाते टॉर्च. परफेक्ट. हे बघा आता हे आहे ना, हे पनीरचं झालं आयटम. आता कसा आहे हो
कौल फ्राय, कौल फ्राय.
कौल फ्राय पनीर. आता आम्ही आमचं चिकन टाकतोय. चिकन आहे जबरदस्त.
आता वरतून चम्मचने परत टाक मगाच सारखा,
हा
हा
म्हणजे आता तेल खाली पडणार नाही.
जबरदस्त एकदम.
हम्म.
हे आपलं होतं कौल फ्राय, एकदम टेस्टी कौल फ्राय. गावी आलो आम्ही लोक हे करतोच कौल फ्राय. हा बघा, हा बघता आमचा आहे चिकन झालाय मस्त, दोन तीन मिनिटामध्ये मस्त भाजून निघेल, मजा येणार आहे एकदम कडकवाली.
चलो अभी होएगा मस्त सडसडीत.
हे थोडी एवढी फाटी आहेत आपल्याकडे, त्याच्यामध्ये होऊन जाईल आपल्या कामात.
मस्त कौल तापलाय.
मस्त गोल तापलाय, तेल लागलंय त्याला, मज्जाच मज्जा.
ही परत खावाला ठेवा.
आणि जसे की तुम्ही आता ही व्हिडिओ बघितली, हा होता आपला कौल फ्राय. आणि रात्रीची जे झालेले शॉपिंग वगैरे सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटली. आणि आता हे व्हिडिओ मी इकडेच थांबवतो, आता जेवण फक्त झोपायचं आहे आणि बाकीची व्हिडिओ उद्या कंटिन्यू करेन, म्हणजे नेक्स्ट व्लॉगमध्ये येईल. आणि चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.